अपार कार्ड दाखवा, विमान प्रवासात घसघशीत सूट मिळवा. केंद्र सरकारचे विद्यार्थ्यांना दिवाळी बंपर गिफ्ट. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने अपार कार्डच्या फायद्याचा परीघ वाढवला आहे. अपार कार्डधारक विद्यार्थ्यांना विमान तिकिटात घसघशीत सूट मिळणार आहे. आत्तापर्यंत अपार कार्डच्या माध्यमातून विद्यार्थी विद्यार्थिनींना रेल्वे, बस, ग्रंथालयात सवलत मिळत होती. सरकारी योजनांमध्ये अनेक सुविधा देण्यात येत होत्या. आता विमानसेवा पण यामध्ये समाविष्ट करण्यात येईल. सर्व एअरलाईन्सशी त्यासंबंधीची बोलणी सुरू आहेत. अधिकाधिक अपार कार्ड तयार व्हावेत यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. विद्यार्थी अपार कार्ड दाखवून विमान प्रवासात सवलत मिळवू शकतील. देशभरात सध्या 31 कोटी 56 लाख विद्यार्थ्यांचे अपार कार्ड तयार झाले आहे. एक राष्ट्र एक ओळखपत्र या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत आधार कार्डप्रमाणेच अपार कार्ड हे देशातील विद्यार्थ्यांची नवीन ओळख असेल. हा 12 अंकाचा युनिक क्रमांक विद्यार्थ्यांची शैक्षणिकच नाही तर कौशल्य, खेळातील प्रावीण्य याची संपूर्ण माहिती नोंदवेल. मुलांच्या करिअरसाठी, नोकरीसाठी हा क्रमांक उपयोगी ठरणार आहे. सरकारकडे आता प्रत्येक विद्यार्थ्यांचा इत्यंभूत डाटा असेल, त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची माहिती असेल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.